ते बंद केलं ते सांगत आहे त्यांनी.
दोन पायी शोकरातून पडून गेले ते दवाखान्यात गेले, ते दवाखान्यामध्ये गेले आणि आमचे काम होत नाही.
नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव स्टेट बँक शाखेत महिलांची तुफान गर्दी. या गर्दीत दोन महिला बेशुद्ध पडल्याची घटना घडली. ई केवायसी साठी आदिवासी महिलांची पहाटेपासूनच बँकेसमोर तुफान गर्दीला सुरुवात होते. लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यासाठी ई केवायसी साठी गर्दी होत आहे. गर्दीमध्ये दोन महिलांची प्रकृती खराब झाल्याने त्यांना ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करावे लागले. बँकेत महिला आणि पुरुषांची स्वतंत्र रांग नसल्याने अनेक महिलांसोबत छेडखानी झाल्याचा प्रकार समोर आला आहे. मात्र छेडखानी संदर्भात कोणत्याही महिलेची पोलिसात अद्यापही तक्रार नाही. ई केवायसी करण्यासाठी भर पावसात बँकेसमोर लांबच लांबपर्यंत रांगा लागत आहेत.
मोहन उमरे काले बेलसन सकाळपासून पाच चार पाच वाजतापासून इथे आम्ही रांगेमध्ये होतो आणि गर्दी आमचं काम होत नाही. ते जेवण्यासाठी त्यांनी यांनी हे जेवण्यासाठी बंद केलं, गर्दी आहे म्हणून बंद केलं. दोन पायी शोकरातून पडून गेले ते दवाखान्यात गेले, ते दवाखान्यामध्ये गेले आणि आमचे काम होत नाही. एक दिवस चालू असतात आणि दोन दिवसाने ते बंद करून देतात, ते आमचं काम होत नाही.
कुठले आहेत राहणार आहे? कसं काय चक्कर आले तुम्हाला?
गर्दी में गर्दी पाक येती ना.
हं, हं. चक्कर आले का तुम्हाला?
हो.
कधी आले चक्कर?
महिलांसाठी स्वतंत्र खिडकीची मागणी समोर येत आहे. Aadiwasi Janjagruti news channel Dhadgaon. नमस्कार.